ज्ञानराधा झाली आता तिघांचा तपास कधी? ज्ञानराधा झाली आता या तिघांचा तपास कधी? नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. ज्ञानराधा झाली आता या तिघांचा तपास कधी? ज्ञानराधाचा तपास झाला. श्री साई अर्बन, छत्रपती मल्टीस्टेट आणि राजस्थानी मल्टीस्टेट या तिन्ही मल्टीस्टेटचा तपास कधी होणार? तर मंडळी चला बघूया या व्हिडिओमध्ये. जालना ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative society शाखा बीड या आर्थिक संस्थेचे गुंतवणूकदारांनी केलेली गुंतवणूकदारांची केलेली फसवणूक पुढे आल्यानंतर हा तपास त्या त्या जिल्ह्याच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला होता आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या त्यांच्या शाखा होत्या त्या त्या शाखामध्ये त्यांच्यावर गुन्हे नोंदीचा प्रकार देखील चालू होता आणि तो अजूनही सुरूच आहे. जालन्याच्या आर्थिक गुन्हे शाखेत देखील या सोसायटी सोसायटीचे अध्यक्ष सुरेश कुटे आणि अर्चना कुटे त्यांचे सहसंचालक यांना अनेक वेळा जालना येथील न्यायालयीन कोर्टामध्ये हजर करण्यात आले होते आणि त्यांना पोलीस कोठडी देखील सुनावली होती. सुरेश कुटे आणि त्यांच्या सहकार्याला अनेक वेळा जालन्यात आणले, तपास केला आणि तो तपास अजूनही सुरूच आहे. मंडळी, तो तपास अजून सुरूच आहे. या सोसायटीतील फसवणुकीनंतर बीड जिल्ह्यातील इतर सोसायट्यांमध्येही जणू काही गुंतवणूकदारांची फसवणुकी करण्याची स्पर्धा म्हणजे शर्यतच लागली की काय बाबा, असं त्यांनी विडाच उचलला होता, म्हणजे ठेवीदारांना फसवण्याचा परिस्थिती निर्माण केली आहे. याच जिल्ह्यातील राजस्थानी मल्टीस्टेट, छत्रपती मल्टीस्टेट आणि Sairam multistate cooperative society या तिन्ही सोसायटींनी अनेक गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचे आपल्या समोर आले आहे आणि त्या संदर्भात संबंधित पोलीस ठाण्यात देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा सर्व व्यवहार आर्थिक असल्याचा हा सर्व व्यवहार आर्थिक असल्यामुळे याचा तपास देखील आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला आहे आणि त्यामुळेच उपाध्यक्षांकडे सर्व वर्ग करण्यात आला आहे. परंतु अद्यापही या तिन्ही शाखांच्या तपासणीला मुहूर्त लागलेला नाही. अनेक गुंतवणूकदारांचे कोट्यवधी रुपयाचे या सोसायटीमध्ये गुंतलेले असल्यामुळे त्यांचे या आर्थिक गुन्हे शाखेकडे त्या ठेवीदारांचे लक्ष लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मंडळी, चला पाहूया आपण या सोसायट्यामधील आर्थिक व्यवहाराची गैरव्यवहार कसा झाला ते आपल्याला पाहायचं आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया श्री साईराम मल्टीस्टेट. अंबड तालुक्यातील झिरपी येथील वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या लक्ष्मण भीमराव सावंत यांनी दिनांक चौदा जुलै दोन हजार एकोणीस रोजी या शाखेमध्ये एक लाख रुपयाची गुंतवणूक आणि चार लाख रुपयाचे बचत खात्यावर जमा केले होते. त्यानंतर त्यांना गरज पडल्यानंतर ही रक्कम काढण्यासाठी त्यांनी वारंवार शाखेवर चकरा मारल्या किंवा शाखेच्या कार्यालयावर गेल्यावर फक्त त्यांना उडवाउडीची उत्तरे मिळाली आणि त्यानंतर लक्ष्मण सावंत यांनी पोलीस ठाण्यात देखील त्यांची तक्रार केली, कारण की आमच्या ठेवी आम्हाला परत मिळत नाही, त्यामुळे त्यांनी ही तक्रार केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. या तक्रारीची चौकशी देखील पोलिसांनी केली या आणि त्यांच्या फिर्यादी फिर्यादीनुसार फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्यामुळे लक्ष्मण सावंत यांनी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अंबड पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दिली आणि तक्रार दिल्यानंतर त्यांच्यासोबत इतरही दहा जणांनी फसवणूक झाल्याची तक्रार दिली आहे. त्यामुळे तक्रारदारांनी दिलेल्या आकडेवारीनुसार तुर्तास ही रक्कम सदतीस लाख त्र्याण्णव हजार आठशे दहा रुपये होत आहे. परंतु तपासामध्ये इतरही दोनशे ते अडीचशे जणांच्या गुंतवणूकदारांची फसवणूक झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि ही रक्कम अजून दहा ते बारा हजार कोटींनी वाढण्याची देखील शक्यता आपल्यासमोर आलेलीच आहे. गुंतवणूकदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून या सोसायटीचे अध्यक्ष साईनाथ परभणे तसेच उपाध्यक्ष, संचालक मंडळ आणि व्यवस्थापक यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे कार्य सुरू असल्याचं या प्रकरणाचा तपास आता जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. ही होती सोसायटी किंवा मल्टीस्टेट क्रमांक एक. आता चला बघूया मल्टीस्टेट नंबर दोन. तर तिचं नाव आहे राजस्थानी मल्टीस्टेट. या क्रिटिंग सोसायटीमध्ये जालन्यातील श्रीकृष्ण नगर येथे राहणारे केदारनाथ रमाजी बुधवंत यांनी सेवानिवृत्त सेवानिवृत्तीचे असलेले पैसे गुंतवणूक केले होते. सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी त्यांना चार लाख रुपयाची गुंतवणूक या राजस्थानी मल्टीस्टेटमध्ये त्यांनी केली आणि त्यानंतर त्यांना वैद्यकीय उपचारासाठी, म्हणजे त्यांचं काहीतरी थोडं अडचणी असतील, त्यांच्यावर काहीतरी उपचार करायचे होते, त्यासाठी ते रक्कम काढण्यासाठी तेथे गेले व त्यानंतर मदतीपूर्वी ही रक्कम काढण्यासाठी मामा चौकात असलेल्या या राजस्थानी मल्टीस्टेटच्या शाखेबाहेर त्यांनी वारंवार चकरा मारल्या, परंतु त्यांना देखील ही उडवाउडवीची उत्तरे मिळाली आणि शेवट त्यांना रक्कम मिळाली नाही. शेवट तेथील कर्मचाऱ्यांनी शाखेमध्ये पैसे नसल्याचे स्पष्ट सांगून टाकले आणि त्यावेळेस केदारनाथ बुधवंत यांना आपली फसवणूक झाल्याचे हे त्यांच्या लक्षात आले. हे लक्षात येताच त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली व त्यांच्यासोबत इतर बावन्न गुंतवणूकदारही त्यांच्यासोबत तक्रार दिल्या, म्हणजे त्यांच्याही लक्षात आलं की आपली ही फसवणूक झालेली आहे, त्यामुळे त्यांनी त्यांची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावली आणि त्यांची सरासरी रक्कम ही चार कोटी ऐंशी लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे बावीस खातेदारांची फसवणूक झाल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या अनुषंगाने सदर बाजार पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. आणि या राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष चंदुलाल मोहनलाल बियाणी, शाखा व्यवस्थापक मनोज चव्हाण आणि खजिनदार शेख रईस या तिघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांचाही पुढे तपास चालूच आहे. आणि प्रभावी प्रभारी पोलीस अप उपाध्यक्ष आर्थिक गुन्हे शाखेकडे एम एस राठोड हे त्यांचा तपास करण्यासाठी कार्यरत आहे. तर मंडळी, तिसरी सोसायटी किंवा मल्टीस्टेट आहे छत्रपती मल्टीस्टेट. यांनी नाव पण असे ठेवलेत की ज्यावर लोक सहज विश्वास ठेवू शकतात. बघा ना तुम्ही, छत्रपती मल्टीस्टेट, साईराम अर्बन, जिजाऊ मल्टीस्टेट अशा वेगवेगळ्या शाखा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, अंबड तालुक्यातील शहापूर येथील शेतकरी अशोक आनंदराव निंबाळकर यांनी दिनांक चौदा जुलै दोन हजार एकोणीस रोजी बँकेमध्ये गुंतवणूक केली. कोणत्या? तर छत्रपती मल्टीस्टेटमध्ये बँकेमध्ये गुंतवणूक केली. बँकेच्या तत्कालीन व्यवस्थापकांनी आकर्षक व्याजदराची त्यांना आमिष दाखवले. त्यांना म्हणले तुम्हाला एवढे एवढे टक्के व्याजदर देऊ. या अनुषंगाने त्यांची फसवणूक करण्यात आली आहे. आणि त्या अनुषंगाने अशोक निंबाळकर यांनी दोन लाख एकोणसत्तर हजार रुपये गुंतवले, परंतु त्यांना ही रक्कम परत मिळत नसल्याने त्यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तर कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये? तर अंबड पोलीस ठाण्यामध्ये त्यांनी दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मल्टीस्टेट कोणती तर छत्रपती मल्टीस्टेट अध्यक्ष नाना भंडारे, बँकेचे सर्व संचालक आणि व्यवस्थापक यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा नोंद केला आहे. अशोक निंबाळकर यांच्यासोबत या क्रेडिट क्रेडिट सोसायटीच्या सुमारे दोनशे ते अडीचशे लोकांची फसवणूक झाल्याचे आपल्या समोर आले आहे, म्हणजेच पोलीस तपासात समोर आले आहे. आणि ही रक्कम त्यांची दहा ते बारा कोटी रुपयाची असून शकते असे पोलिसांचा आर्थिक किंवा निदर्शनास आलेला अंदाज आहे. या दरम्यान अंबड पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झाल्यानंतर तो जालना येथे आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश इझाटे हे करीत आहेत. दरम्यान ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या तपासासाठी अध्यक्ष सुरेश कुटे यांच्यासह इतर संचालकावर आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी वारंवार जालन्यात आणून चौकशी केली, परंतु या तिन्ही सोसायट्यांच्या अध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांची काय असा प्रश्न हा प्रत्येक गुंतवणूकदाराला पडलेला आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ठेवीदारांचे बीड जिल्ह्यामध्ये फसवणूक होण्याचे प्रकार वाढले आहेत आणि आता ठेवीदारांनी किंवा इतर ठेवी ठेवणाऱ्यांनी आपापल्या ठेवी असल्या मल्टीस्टेटमध्ये ठेवूच नका. वाटलं तर तुम्ही काय करा, शासनाची बँक आहे त्या बँकेमध्ये एफ डी करा, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा, परंतु असल्या मोकार भंगार असल्या छपरी मल्टीस्टेटच्या तुम्ही नादी लागू नका. ती नावं देखील असे असे ठेवतात की त्या नावावर जाऊन आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो. आणि मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.